नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण आज लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही उपाय तोडगे बघणार आहोत. तर बघा, हे जर उपाय तोडगे सेवा जर तुम्ही केल्या तर तुमच्याकडे लक्ष्मी माता आकर्षित होणार आहे. आलेला पैसा तुमच्याकडे टिकून राहणार आहे आणि तुम्ही जे कोणते काम करता त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. तर बघा, काही नियम जर आपण व्यवस्थित पाळले तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होत जातो. तर ते काय आहेत, चला आपण जाणून घेऊया. बघा, अपंग भिकाऱ्यास किंवा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे म्हणजे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. घरात म मनी प्लेट लावू नये, पैशाची चणचण भासते. लावायचा असेल तर तो बाहेर लावा. दररोज श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा. कोणीही एका व्यक्तीने जर रोज तो एक हजार जप करावा. असे केल्यास आपल्याला धनलाभ होतो. लक्ष्मी प्राप्तीची सोपी आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते मुंग्यांना खाऊ घालावे. असे केल्याने काय होणार आहे बघा, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळणार आहे. आपल्यावर जे कोणतं कर्ज आहे ते लवकरच आपली त्यातून सुटका होणार आहे. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळे खिशाने कधीही घ घराबाहेर पडू नये. असं म्हणतात बघा, पैसा हा पैशाकडेच आकर्षित होतो, हे शाश्वत सत्य आहे. घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायांनी कधीही स्पर्श करू नये. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा ही काढता पाय घेते आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. द्रव्यप्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्रांचा विनियोगही सांगितला आहे बघा. द्रव्य प्र द्रव्यप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नमः. जिथे भगवान विष्णू तेथे महाप्रतिव्रता लक्ष्मी असणारच. त्यामुळे दररोज आपल्या घरात लक्ष्मी मातेची उपासना केली म्हणजे सेवा केली जाते, त्याचबरोबर विष्णूची सुद्धा करावी. घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी, म्हणजेच घरामध्ये शांतता राहते. सुख समृद्धीसाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर बालाजीचा फोटो लावावा. बेडरूममध्ये देवघर किंवा देवांची मूर्ती फोटो असू नयेत. लाल, काळा, मरून हे तीन कलर घरामध्ये जास्त वापरू नयेत. यामुळे घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात. झोपताना बेड स्विच बोर्डपाशी येऊ नये, यामुळे निद्रानाशेचा अडथळा येऊ शकतो. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे आवश्यक आहे. दरवाजाच्या चौकटीत आतून बाहेरून विघ्नहर्ताची म्हणजेच गणपती बाप्पाची स्टाईल लावणे आवश्यक आहे.
घराच्या प्रत्येक रूममध्ये प्रत्येक कोपऱ्यात खडे मिठाचा एक एक बाऊल ठेवावा. याने तुमच्या घरात नकारात्मकता जास्त येणार नाही. आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसावी. यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, शांती राहते. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपायला लावावे. मुलांचे उत्तम शिक्षण प्रगतीसाठी पूर्वेला तोंड करून अभ्यास करायला लावावा. काही नियम जर आपण पाळले तर बघा आपल्याला ह्याचा खूप सारा फायदा होतो. घरामध्ये शैक्षणिक आर्थिक प्रगती व्हावी यासाठी भडक रंगाचे कपडे वापरणे टाळावे. ईशान्य दिशेला वास्तुदोष असेल तर मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतात. नवीन घर बांधताना किंवा विकत घेताना घराचा आकार आयताकृती किंवा चौकोनी असावा. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी सरस्वतीचे प्रज्ञावर्धन स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष मुलांना रोज म्हणावे. उत्तम वैवाहिक आयुष्य नवरा बायकोंचे दोन जोडलेले बेडवर झोपू नयेत. नवीन घर घेताना पहिल्या व शेवटच्या मजल्यावरचे घर विकत घेणे टाळावे. आरोग्यदायी जीवनासाठी घरामध्ये पिवळा, काळा, लाल हे रंग कोठेही येऊ नयेत. घर बांधताना यशस्वी जीवनासाठी नैऋत्य दिशेला बोरिंग, विहीर, पाण्याची टाकी बांधू नये. तसेच दक्षिणेला पाय करून झोपू नये, कारण आरोग्य, पैसा व मानसिक ताण याची हानी होते. घराच्या मुख्य दरवाजाजवळ उतरताना किंवा चढताना जिना असेल तर अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागते. तुमच्या दारात जर कोणी याचक आला किंवा पाहुणा आला तर त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नका, त्यांचा अपमान करू नका. तुमच्याकडून जे काही शक्य होईल तेवढे त्यांना देण्याचा प्रयत्न करा. आपला महिन्याचा जो पगार होतो त्यातून सुद्धा तुम्हाला यथाशक्ती जे काही दान देता येईल ते तुम्हाला करायचे आहे. आपला पगार झाल्यानंतर आपण ते पैसे काढून लगेच खर्च करू नका. त्यातील थोडी रक्कम आपल्या देवघरात नक्की ठेवावी आणि वर्षातून एकदा आपण जेव्हा आपल्या कुलदेवीला जातो त्यावेळेस ते पैसे तिथे खर्च करावेत किंवा तुमच्या देवघरासाठी तुम्ही एखादी वस्तू खरेदी करू शकता. एखाद्या महत्त्वाच्या कामानिमित्त जर आपण बाहेर जातो त्यावेळेस बाहेर जाताना जातो असं न म्हणता येतो म्हणावे. त्याचबरोबर आपल्या घरातील जो भगवंत आहे त्यांचे दर्शन घ्यावे आणि मगच घराबाहेर पडावे. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. तर हे आहेत काही सांगितलेले नियम. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.